वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले, वारी विठ्ठलाची चालायाला निघाली पाऊले. वाट स्वच्छ ठेवायाची सारी पाळावीत वचने, वाट स्वच्छ ठेवायाची सारी पाळावीत वचने.
कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. सर्वांना कल्पना असेल की आज 19 तारीखला, 17 तारीखला आषाढीची एकादशी होती. पंढरपूरमध्ये रेकॉर्डप्रमाणे भाविक आले होते. आमचा अंदाज आहे की मागच्या वर्षापेक्षा जवळपास 1.5 पट जास्त वारकरी आले होते. 11 तारीखला पहिली पालखी, ज्ञानेश्वर माऊलीची पालखी आमच्या जिल्ह्यात त्यांचा प्रवेश झाला. 12 तारीखला संत तुकाराम महाराजच्या पालखी आमच्या जिल्ह्यात आला. तसेच 10 मानाची पालखी होती. त्यानंतर 1,500-2,000 दिंड्या पण होते. पूर्ण विदर्भ, मराठवाडा, खानदेशतून आमच्याकडे वारकरी आले होते. आज जवळपास 70-80% जे वारकरी आले होते ते परत त्यांचे घरी निघून गेले आहेत. 20-30% फक्त वारकरी आहेत. 24ला हा ज्या वारी आहे ते 24ला ऑफिशियली संपेल. या वर्षी जसं मी सांगितलं, <clears throat> 1.5 पट वारकरी जास्त होते. पेरणी पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये खूप चांगली झाली आहे, त्यामुळे संख्येमध्ये वाढ झाला होता. तरीसुद्धा आपण सगळे प्रकारची सोयीसुविधा वारकऱ्यांना उपलब्ध करून दिले यावेळी. मला वाटते की जे वारकरी संप्रदाय आहे, जे महाराज मंडळी आहे, त्यांच्याकडून आम्हाला खूप चांगला फीडबॅक मिळाला आहे. तर टॉयलेटचे साफसफाईबद्दल, शहरचे ग्रामीण एरियाची साफसफाईबद्दल आम्ही प्रत्येक जे पालखी तळ होती, प्रत्येक पालखी तळमध्ये आम्ही महाराज मंडळीकडून जे जे सूचना मला प्राप्त झाली होती, त्यांचे जे जे सुझाव होते, ते सगळ्याची आम्ही अंमलबजावणी केली होती. वॉटरप्रूफ मंडप जिल्हा परिषदतून 50-52 ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप उभे करण्यात आलेला होता आणि वारीच्या दरम्यान पाऊस पण झाला तर त्याचे खूप फार उपयोगी ठरला तो. तसेच ज्या ज्या ठिकाणी मुर्मीकरणची आवश्यकता होती ते सगळे जागे आम्ही मुर्मीकरण करून दिला. यावेळी आम्ही टॉयलेट्सचा वेगळा नियोजन केला होता. आम्ही 20% टॉयलेट्सची संख्येमध्ये वाढ केला होता आणि जे सुपरवायझर कॅडर असते, कारण जे मोबाईल टॉयलेट्स असते ते वेगवेगळे प्रायव्हेट कंपनीजकडे त्यांचे कॉन्ट्रॅक्ट असते, तर सुपरवायझर आणि सफाई कर्मचारी पण त्यांचेच असतात. तो मागच्या वर्षी असा एक अनुभव आला होता की जे सफाई कर्मचारी आहे ते आमचे जे CO आणि BDOs आहेत त्यांचे फार ते ऐकतात नाही. त्यामुळे म्हणून आम्ही यावर्षी कसा केला होता की जे सुपरवायझर्स आहेत ते सुपरवायझर्सच्या सोबत आम्ही 4-5 बैठक आणि VC घेतली होती. आमचे जे चीफ ऑफिसर आणि BDOs आणि तहसीलदार होते, हा VC आणि बैठक घेतल्यामुळे सुपरवायझर्सवर त्यांचा कंट्रोल खूप वाढला आणि त्यामुळे ते सफाई कर्मचारीवर पण कंट्रोल वाढला. तो खरेच सफाई कर्मचारी काम करत आहे किंवा नाही करत आहे हे सगळे आम्ही व्यवस्थित करून दिला यावेळी. दुसरा यामध्ये आम्ही एक नवीन उपक्रम असा केला होता की जे मोबाईल टॉयलेट्स असतात त्याचे जे कपॅसिटी असते ते फक्त 225 ते 250 लिटरपर्यंत असतात. एक वेळी ते फुल झालं, ते चोक झालं, त्यानंतर सफाई कर्मचारी पण त्यामध्ये काहीच करू शकत नाही. तर हे जे मोबाईल टॉयलेट आहे त्याचे सक्शन करून बाहेर काढणे ते खूप आवश्यक आहे. तर आम्ही सक्शन मशीन वाढवला होता आणि सक्शन मशीन वाढवल्यानंतरसुद्धा जे सक्शन मशीन आहे ते आपल्याला सेप्टिक टँकपर्यंत पण किंवा डम्पिंग ग्राउंडपर्यंत पण आणावे लागते. तर त्यासाठी आम्ही पोलीसच्या सोबत कॉर्डिनेशन करून ते कॉरिडोरसारखा तयार केलं होतं सक्शन मशीनसाठी, कारण गर्दी खूप जास्त असते. सक्शन मशीन ते हलविणे पण एक फार आव्हानच असते. पण या पोलीस प्रशासनाने खूप चांगला आम्हाला सहकार्य केला आणि आम्ही कॉरिडोर बनवून सगळे सक्शन मशीन काढू शकलो. मी कलेक्टर म्हणून आणि प्रांत चीफ ऑफिसर नगर मुख्याधिकारी नगरपालिका हे सगळे लोक आम्ही प्रत्येक दिवशी टॉयलेटवर फिरून सरप्राईज इन्स्पेक्शन पण करत होतो. त्यामुळे खूप चांगला एक मेसेज खाली गेला की कलेक्टर स्वतः टॉयलेट बघत आहे आणि त्यामुळे सफाई कर्मचारी आणि सुपरवायझर पण अलर्ट होते. तसेच जे रस्त्याची साफसफाई असेल, बरेच आम्ही DPDCमधून पण चांगला पैसे देऊन रस्ते तयार करणे किंवा MSEBला मला वाटतं की आम्ही DPDCमधून 2 कोटी 10 लाख रुपये दिले होते सगळे LT HT line टाकण्यासाठी, नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी. जे उघड केबल होते, उघड तार होते त्याला आम्ही ADB करून दिला. तसेच लायटिंगची पण आम्ही व्यवस्था केली होती. साऊंड इफेक्टसाठी चांगलं एक वातावरण निर्मितीसाठी आम्ही 132 लाऊडस्पीकर, आम्ही 132 भोंगे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सेट केला होता. त्यामध्ये भक्तिगीत आम्ही सुरू केला होता. बरेच प्रकारचे आम्ही क्राऊड मॅनेजमेंट यावेळी खूप चांगलं झालं. पोलीस प्रशासनाने क्राऊड मॅनेजमेंटचा खूप चांगला काम केला होता.
ज्या पालखी मार्ग आहे त्यामध्ये बरेच पॅचेस होते जिथे जे महाराज मंडळीच्या सोबत आमची जी बैठक झाली होती त्यांच्याकडून फीडबॅक आला होता की तो व्यवस्थित करणे आवश्यक आहे. वेळापूरमध्ये होता आणि बाकी वाखरीपासून पंढरपूरपर्यंत पण एक खूप मोठा पॅच होता ज्याला व्यवस्थित करण्याची आवश्यकता होती. तो NHच्या सोबत आम्ही मीटिंग वारंवार लावून लावून प्रत्येक काम करून घेतला. PWDचे बरेच काम होते, त्यांनी पण प्रत्येक जागे जिथे मुरमीकरणची आवश्यकता होती किंवा रस्ते दुरुस्ती करण्याची आवश्यकता होती तर प्रत्येक जागेत त्यांच्याकडून पण तो काम करून घेतला आम्ही. पाणी शुद्धीकरण आमच्या एक मोठा एक फोकस पॉईंट होता. 537 फीडिंग पॉईंट्स वॉटर सोर्सेस आहेत ते पालखी मार्गवर, ते प्रत्येकच्या वारंवार OT test करून शुद्धीकरण करून प्रत्येक वारकरीला साफ आणि स्वच्छ पाणी उपलब्ध असला पाहिजे, त्यासाठी आम्ही सगळे नियोजन केली होती आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आम्ही त्यांना ALS BLS दोघं प्रकारचे ॲम्ब्युलन्सेस आम्ही सर्व जे मानाचे पालखी होते आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ठेवला होता. त्यामुळे बरेच लोक ज्यांना कुठल्या प्रकारचा त्रास झाला त्यांना मी वेळेवर बाहेर काढून त्यांना मी हॉस्पिटलपर्यंत पण पोहोचू शकलो. मटन शॉप आणि चिकन शॉप आम्ही 5 दिवस बंद केला होता. तसेच पंढरपूर आणि पंढरपूरचे 5 किलोमीटर रेडियसमध्ये आम्ही 5 दिवस दारूबंदीचा पण आदेश काढला होता आणि त्याची चांगली अंमलबजावणी देखील झाली. आम्हाला एक सूचना मिळाला होता की रिक्षा जे चालक आहेत त्यांच्याकडून थोडा जे भाविक आहेत त्यांच्याकडून जास्त पैसे ते घेतात. तो RTOची बैठक घेऊन आणि सगळे रिक्षा चालकची बैठक घेऊन आम्ही त्यावर पण आम्ही नियंत्रण ठेवलं आणि त्याचा पण खूप चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला. अजूनही बरेच एरियाज आहेत, ही माझी पहिलीच वारी होती, बरेच असे आम्ही इश्यूज आयडेंटिफाय केले आहे ज्यामध्ये सुधारणाची आवश्यकता आहे. एक महत्त्वपूर्ण गोष्टी असा झाला की जेव्हा माननीय मुख्यमंत्री साहेब आले होते, आम्ही त्यांच्यासमोर एक दर्शन मंडप आणि स्काय वॉकचा आम्ही एक प्रस्ताव सादर केला 100 कोटी का, आणि तत्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याला मंजुरी दिली आणि शक्यतो मला वाटतं की 15-20 दिवसात त्याचा आम्ही शासन निर्णय पण त्याच्या येईल. पण आता जो 100 कोटीचा दर्शन मंडप आणि वेटिंग हॉल स्कायवॉक तो आता मंजूर झालेला आहे. अजून फार बारीक बारीक गोष्टी हा वारीमध्ये मी नोट केला आहे आणि आताही बरेच एरियाज आहेत जिथे आम्ही इम्प्रूव्ह करू शकतो, जिथे सुधारणा आम्ही करू शकतो. हे सगळेचे आम्ही एक नवीन प्रस्ताव तयार करून ते पुन्हा शासनाला आम्ही सादर करू आणि मला विश्वास आहे की तो पण मंजूर होईल. आमचा हेच प्रयत्न आहे की यावेळी जसा खूप चांगला महाराज मंडळी वारकरी संप्रदायाकडून जे पंढरपूरचे पत्रकार बंधू आहेत त्यांच्याकडून खूप चांगला फीडबॅक आम्हाला मिळाला आहे. पण नेक्स्ट जे वारी असेल, जे 2025ची जी आषाढीची वारी असेल, यापेक्षा पण जास्त चांगला होईल, जास्त व्यवस्थित होईल, त्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न. वेगळी वेगळी परिस्थिती आहे, तो इसमें हम लोग अपना दिमाग लगा के करने वाले हैं. ॲक्च्युली कसं आहे की आता जवळपास आषाढीच्या दिवशी 28 ते 30 तास लोकांना रांगमध्ये उभे ते उभे राहतात. आणि त्यामध्ये आम्ही दोन काम करतो. एक तर आम्ही वेटिंग हॉल्स तयार करतो. ते जे पत्रा शेड आहे त्या ठिकाणी G+4चं आम्ही एक बिल्डिंग हे करतो. ग्राउंड फ्लोअरवर तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या सुविधा वारकऱ्यांना आम्ही देऊ. त्यामध्ये जेवणच्या, अन्नछत्राच्या, मेडिकल फॅसिलिटी सगळे प्रकारचे आम्ही हे करू. आणि बाकी जे फर्स्ट, सेकंड, थर्ड फ्लोअर असतील त्यावर आम्ही मोठे मोठे वेटिंग हॉल्स बांधून त्यामध्ये चांगले दर्जाची खुर्च्या घेऊन AC, TV सगळे आम्ही व्यवस्था देऊ आणि तिथे ते लोक बसतील. आणि त्यानंतर फर्स्ट फ्लोअरतून ते स्कायवॉक निघून ते मंदिरकडे पर्यंत जातील. हे 100 कोटीचे आहे.
त्याचं त्याचं अंतर किती आहे तो इमारत ते स्कायवॉकचा?
850 मीटर जर स्कायवॉक असेल ना, ते 850 मीटर असेल, पण तो एक कंटिन्युअस, एक सलग नसेल, ते सेक्शनमध्ये आम्ही डिवाईड करू.
हां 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 हां.
आणि पूर्ण स्कायवॉक नसणार, थोडा भाग ते जमीनवर असणार आणि थोडा भाग जिथे जागा नाही तो स्कायवॉक असेल. तर ते त्याच्या आम्ही डिटेलमध्ये तो नियोजन करू. टोकन सिस्टमबद्दल आता जे आमच्या मनात असा प्लॅनिंग आहे की बघा, जे वारकरी येत आहेत ते 90% वारकरी ते ऑफलाईनच, त्यांच्यासाठी ऑफलाईन टोकन सिस्टम आम्हाला सुरू करावे लागेल. आम्ही ऑनलाईन पोर्टल आणि ॲप पण डेव्हलप करू, पण 90% वारकरी ते ऑफलाईनच ते वापर करणार. तर आमचं असं नियोजन आहे की प्रत्येक ठिकाणी त्यांच्यासाठी आम्हाला काउंटर उभे करायचे. प्रत्येक पालखी तळ, जसं माळशिरसमध्ये ते शिरले तर पहिला त्यांचे ते वेळापूर जाणार किंवा ते अकलूज जाणार, बोरगाव जाणार, जिथे जिथे जाणार करून भंडीशेगाव, पिराची कुरोली, वाखरी, सगळे जगा, 65 एकर, वालवंट, प्रत्येक जगा आम्हाला तिकीट काउंटर, टोकन काउंटर आम्ही सुरू करू आणि त्या ठिकाणी ते जाऊन त्यांचे टोकन घेऊ शकतात. आणि त्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी 65 एकर असो, वालवंट असो, पूर्ण शहरमध्ये मोठे मोठे LED screens लावून आणि अनाऊन्समेंट सिस्टम आम्ही सेटअप करू. तर मी उदाहरणसाठी सांगतो की असं समजा की माझा टोकन क्रमांक आहे 10,000, त्यावर एक QR code पण असेल.
हं, हं.
जेव्हा 10,000च्या नंबरच्या माणूस दर्शन घ्यायला जाणार ना आतमध्ये मंदिरमध्ये, तिथे त्याची तो स्कॅन होईल आणि सर्वांना ते माहिती आम्हाला होईल की कुठला नंबर आता सुरू आहे. आता एक तासात सरासरी 1,500 लोक दर्शन घेऊ शकतात. एक मिनिटात 25पेक्षा जास्त लोक दर्शन नाही घेतात.
हं, हं,
एक तासात 1,500 लोक दर्शन घेऊ शकतात. उदाहरणसाठी मी सांगतो की असं समजा की आता 10,000 वा माणूस गेला, जर तुमच्या 16,000 तुमचा टोकन नंबर आहे, तर 6,000 लोक आता बीचमध्ये आहे, तर 6,000 लोकांना दर्शन घ्यायला किती वेळ लागणार? 4 तास. तर हे प्रत्येक जग अनाऊन्समेंट आणि LED स्क्रीनवर आम्ही अनाऊन्स करू की आता 10,000 वा सुरू आहे.
हं.
जर तुमचा टोकन क्रमांक 15,500 पासून 16,000 आहे, तर तुमचा जे नंबर आहे ते 4 तास नंतर येईल, तर ते येऊन बसू शकतात. किंवा असं समजा की माझा नंबर 30,000 आहे टोकन क्रमांक. आता ही जी वारी होती आता आषाढीमध्ये 17 तारीखला जवळपास 48 ते 50 हजार लोक उभे होते.
आता एक तासात 1,500, तर तुम्ही 30-32 तास ना लोकांना उभे राहावे लागते. आता आम्ही टोकन सिस्टमचा काय फायदा आहे की असं समजा की माझा नंबर 30,000 आहे, आता 10,000 सुरू आहे, तो 20मध्ये 20,000 लोक आहे, जवळपास 12-13 तास नंतर माझा नंबर येईल.
20,000 लोक नंबर येईल फिरून यायचं.
मी तिथेच बसणार ना, मठमध्ये बसणार किंवा पॅसा टेकरमध्ये बसणार किंवा जिथे पण मी बसलो आहे तिथेच बसणार, मी आता रांगमध्ये येणार नाही, हा ना. आणि जसं आणि प्रत्येक जागा अनाऊन्समेंट होत राहील, जसा जसा 25,000 26,000 आला तर मला माहीत आहे की आता 4,000 लोक शिल्लक आहेत, जवळपास ते अनाऊन्समेंट आम्ही करू की जवळपास 2-3 तास लागणार, तुम्ही येऊन आता वेटिंग हॉलमध्ये बसा, तिथे जेवण विवण सगळे गोष्टी आहेत. त्याप्रमाणे आमचं नियोजन आहे. टोकन सिस्टम आम्ही जेवढं एफिशियंट केला तेवढा वेटिंग हॉल आम्हाला कमी कपॅसिटीचे तयार करावे लागेल. तरीसुद्धा आम्ही 12 ते 14,000 लोकांचे वेटिंग हॉल त्याप्रमाणे आम्ही
हे फ्री असणार
हे
तयार करू.
का पेड असणार?
प्रस्तावित आहे ना sir?
Free of course free राहणार तो.
सर, हे प्रस्तावित आहे का पुढच्या वर्षी होणार?
प्रस्ताव आता 100 कोटीचा मंजूर झाला, CM साहेबांनी मान्यता दिली.
हां,
नाही, हा जो टोकन सिस्टीम सांगितलं तुम्ही, हा प्रस्तावित आहे का पुढच्या वर्षी अंमलबजावणी आहे?
त्याच्या भाग आहे ना, त्याचेच भाग आहे ना तो.
हे 100 कोटी ह्यासाठी पण
हे 100 कोटी
त्याच्यातला भाग 100 कोटीमध्ये हे सिस्टीम आहे सर.
वापर होणार.
ऐका ना, ऐका, 100 कोटीमध्ये तुमच्या वेटिंग हॉल आणि स्कायवॉक, दर्शन मंडप आणि स्कायवॉक तयार होणार. हे जे टोकन सिस्टम आहे ना तो मंदिर समिती राबवणार, कारण ते टेंडर करून कुठल्या एजन्सीला देणार रन करण्यासाठी, आणि प्रत्येक वर्ष त्याला जे पेमेंट असेल तो असेल, ते मंदिर समितीचा भाग आहे. पण तो लिंक आहे वेटिंग हॉल आणि हे स्कायवॉकचे प्रोजेक्टशी. आता 100 कोटी CM साहेबांनी मंजूर केला आहे, त्यांना मान्यता दिली आहे. आता एक हाय पॉवर्ड कमिटी असते माननीय मुख्य सचिव मॅडमच्या खाली, त्याच्या मला वाटतं की 8-10 दिवसात त्याच्यासमोर आम्ही हाय पॉवर्ड कमिटीच्या समोर आम्ही सादरीकरण करू. आणि त्यानंतर शिखर समिती असते माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्रीच्या खाली, त्यांच्यासमोर सादरीकरण करू. त्यानंतर तो GR निघते की हे मंजूर आहे, आणि त्यानंतर आम्हाला पैसे मिळते, त्यानंतर टेंडर आणि सगळ्या गोष्टी असतात.
काम सर.
येस, आमचा प्रयत्न तोच आहे की आचारसंहिताच्या अगोदर आम्ही किमान वर्क थोडा अवघड आहे, कारण ते 21 दिवस टेंडरचा पिरियड असते, पण बघू. त्यामध्ये बघा डेमॉलिशन ना फार अवघड विषय आहे, ते एकदम कंजस्टेड आहे आणि डेमॉलिशन करण्याबद्दल बरेच लोकांचा विरोध पण आहे.
बरोबर. हं.
मतलब असं नाही की सर्वांना पाहिजे की ते डेमॉलिश करून टाका. आम्ही एवढंच करू शकतो की त्याचे इंटिरियर थोडा व्यवस्थित करू शकतो की एकवेळी तिथे पोहोचल्यानंतर ते लोक चांगल्या पद्धतीने बसू शकतो. मी जे दर्शन मंडप बद्दल म्हणतो, जे आता 100 कोटीचे आहे, तो नवीन आहे आणि ते पत्रा शेडच्या जागा मी उभे करू, तसंच प्लॅन आहे.
तो ना. सर, ते बऱ्यापैकी बऱ्याच दिवसानंतर त्या देहू, भंडारदरा आणि पंढरपूर तीर्थक्षेत्र याचा जो काही आराखडा मंजूर झाला होता 450-500 कोटी रुपयाचा होता समथिंग, त्यातलं सोलापूर पंढरपूरसाठी किती खर्च झाला आणि किती अजून मंजूर आहे?
जी हो, 2009चा तो आराखडा होता, त्यामध्ये सोलापूरसाठी 474 कोटी होते. आता त्यापैकी 325 कोटी खर्च झालेले आहेत, बाकी पैसे आम्हाला मिळाले नाही आहे. असं नाही आहे की आमच्याकडे 150 कोटी अनस्पेंट आहे, आराखडामध्ये मंजूर आहे. जसा जसा आम्ही काम प्रस्तावित करतो त्याप्रमाणे पैसे येते. तर आमच्याकडे आता पेंडिंग काहीच अनस्पेंट नाही आहे, तो कामच आता झाले नाही. आणि त्यामध्ये मला वाटतं की 62 काम रद्द पण झाले होते, हा ना, कारण लँड ॲक्विजिशनचा विषय होता किंवा तो काम दुसरा योजनातून झाला किंवा आता आवश्यकता नाही असा प्रकारचा होता. तर त्यामध्ये 325 कोटी खर्च आहे. की आमचा एक असा अझम्पशन होता की आम्ही प्रत्येक गावामध्ये मुक्काम तयार करतो किंवा वेगवेगळ्या जगा पालखी तट तयार करतो. आमचं एक ऑब्झर्वेशन होता की लोक तिथेच जाऊन थांबणार आणि आम्ही तयार केलं तर तिथेच थांबणार, पण असा नसते. त्यांना उनको अगर रास्ते में थक गए ना तो वो रोड के साइड में ही वो लोग हे केलं. तर मला वाटतं की प्रत्येक 5-10 किलोमीटरवर एक चांगला टेम्पररी मंडप आम्हाला एक सिरीज ऑफ मंडप आणि ते रेस्टिंग प्लेस आम्हाला विसावा केंद्र तयार करावे लागेल. नंबर 1. नंबर 2, मला असं वाटते की एकतर आम्ही हे करू, तसेच आम्ही मोठे मोठे धर्मशाळा किंवा डॉर्मेटरी पण बांधू शकतो परमनंट, हा ना. तो जर नाही झाला, त्यामध्ये जर वेळ लागला तोपर्यंत आम्ही टेम्पररी एक्स्ट्रा दिलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्यांचे नगरविकास विभागमधून दिला होता. तसेच ग्रामीण विकास विभागाने 5 कोटी एक्स्ट्रा ग्रामीणला दिला होता. मी प्रस्ताव पाठवला होता की 5 कोटी आता थोडा कमी पडत आहे. तर तत्काळ त्यांनी त्याच दिवशी GR निघाला. माननीय गिरीश महाजन साहेबांनी त्याच दिवशी GR काढून त्यांनी 10 कोटी केलं, 10 की 12-15 कोटी केलं. ते वाढीव निधी आल्यामुळे पण आमच्यावर ते फायनान्शियल तो ताण नव्हता की कुठून करायचे काय करायचे. त्यासाठी शासनाने खूप निधी दिली होती. आणि एक वेळी यावर्षी जे वाढीव निधी दिली आहे ना, तर ते आता बेंचमार्क झाला, पुढच्या वर्षी पण आम्हाला एवढेच मिळणार. यात्रानुदानबद्दल मी सांगतो.
नाही, तुम्ही एवढं चांगलं मध्यंतरी पण ते धार्मिक आराखडा करताय ना, तर तिथं
आराखडा आम्ही तयार करू आणि ते त्या तयार करायला एक आध महिना लागेल मला, कारण तो मोठाही असेल आणि तो आम्ही त्यानंतर शासनाने प्रस्ताव पाठवू.